साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे अनकंडिशनल लव्हचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात भाग आठ. डोअर नॉक झालं तसं दोघांचंही लक्ष डोअरकडे गेलं. दरवाजात तिची लहान बहीण चहासोबत हजर होती. अर्थात विल्यम पुढं गेला. अ काय हे, म्हणजे कॉफी मिळाली का? नाही नाही, चहाच आहे, ताईनी पाठवलाय, ती उत्साहाने म्हणाली. अहो पण चहा नकोय सरांना, त्यांना सर्दी झालीये, विल्यमनं स्पष्टीकरण दिलं. सर्दी झालीये ना, मग तर चहाच प्या. माझी ताई ना चहा खूप छान बनवते अन हा चहा तर स्पेशल बनवलेला दिसतोय तिने. तुळस, आलं आणि गवती चहाही टाकलाय त्यात. तुम्ही पिऊन तर बघा, मग कळेल. बडबड्या मंजिरीची बडबड चालू होती. मी मराठीत काय बोललो ते कळलं का तुम्हाला? त्यांना चहा आवडत नाही. ओ ओके, ती बारीक तोंड करत म्हणाली. आणि क्षितिज मात्र अवनीने एवढ्या तन्मयतेने चहा बनवण्यासाठी घेतलेल्या इफोर्टचा विचार करत होता. विल्यम, it's okay, आणतो चहा, क्षितिज म्हणाला. Sir, are you sure? विल्यमने खात्री करून घेण्याच्या दृष्टीने पुन्हा एकदा विचारलं. Yes William. क्षितिजचा फायनल होकार आला पाहून. अ ठीक आहे, आणा तो चहा. आणि प्लीज तुमच्या ताईंना स्वयंपाकाचं तेवढं लवकर बघायला सांगा, कारण आज दिवसभर जेवले नाहीयेत सर, आधीच बरं नाहीये त्यांना. हो सांगते. मान हलवत ती खाली निघून गेली आणि चहा आत घेऊन विल्यमने डोर लावलं. क्षितिजच्या हातात आलेला चहाचा सिप त्याने घेतला. घशात तो गरमागरम चहा गेल्यावर अतिशय बरं वाटत होतं. मग काय, त्याने तो चहा सगळा पिऊन टाकला. घशाला तरी अगदीच बरं वाटत होतं त्या चहाने. आणि विल्यमला सर इथं आल्यापासून इथलं काही पटत नसूनही तरीही काही गोष्टी समजून घेत आहे याचं फार विशेष वाटत होतं. तसंही त्याला कार्तिक सरांनी आपल्या मुलाला उगाचच लाडावून ठेवलं नाहीये याचंही विशेष वाटत होतं. निदान समोरच्या व्यक्तीला क्षितिज मग समोर कोणी का असेना त्याला ॲटलिस्ट रिस्पेक्ट तरी करायचा. अगदी विल्यमलाही तो कधीच ॲज अ एम्प्लॉई म्हणून वागवत नव्हता, त्यामुळे त्याला क्षितिजबद्दल वेगळीच कळकळ होती. चहा पिल्याच्या एक अर्ध्या पाऊण तासात मंजिरी दोघांना खाली जेवण करायला बोलवायला आली. गाव साईड असल्याने तिथे काही डायनिंग टेबल वगैरे नव्हता. मग काय, गावातल्या पद्धतीने खाली मांडी घालून दोघांनाही जेवण करावं लागलं. तिचे बाबा दिसत नव्हते आज, पण मनात रेंगाळणारा प्रश्न काही त्याने विचारला नाही. शिवराम आणि मंजिरीच समोर येऊन वाढत होते अन अवनी काही समोर आली नव्हती. थोडीशी अंगात कणकण वाटत असल्याने क्षितिज जेवल्यानंतर काही वेळाने झोपी गेला. तिथेच त्याच रूममध्ये क्षितिजच्या बेडच्या बाजूला अंथरूण टाकून विल्यमही झोपला. पहाटे विल्यमला जेव्हा जाग आली तेव्हा पाहतो तर क्षितिज कणत होता. सर, काय होतंय, बरं वाटत नाहीये का तुम्हाला?
हो ना यार, अंग खूप दुखतंय. हो का, बघू. मला त्याने जेव्हा त्याचं अंग चेक केलं तेव्हा त्याला चांगलाच ताप जाणवत होता. विल्यमने लगेचच खाली जाऊन शिवरामला तापाच्या गोळीची व्यवस्था करायला लावली आणि गोळी मिळताच क्षितिजला ती घ्यायला लावली. सकाळी आपण एकटेच फॅक्टरीमध्ये जावं असा विचार करत होता विल्यम. तो थोडा वेळ झोपला आणि साडेसहाच्या सुमारास पुन्हा उठला. क्षितिजचा ताप चेक केला तर आता उतरल्यासारखा वाटत होता, पण त्याला बरं नाही म्हणताना त्याने उठवणं टाळलं आणि तो आंघोळ करण्यासाठी खाली निघून गेला. क्षितिजचा नेहमीचा अलार्म वाजला तसा क्षितिज लगेचच उठला. पहाटे आपल्याला ताप आला होता याची फिकीर त्याला नव्हती. त्याला बस आज कधी एकदा फॅक्टरीमध्ये जातोय आणि शिर्केंशी काल समोर आलेल्या गोष्टींबद्दल बोलतोय असं झालेलं. तो तडक उठला. पाहतो तर विल्यम बाजूला दिसत नव्हता. आंघोळीला गेला असेल किंवा आणखी कशाला गेला असेल असा विचार करत तो थोडीफार एक्सरसाइज करू लागला, कारण इथं येऊन एक्सरसाइजवर पाणी सोडणं त्याला जमणार नव्हतं. एक्सरसाइज होते तोपर्यंत तर विल्यम आंघोळीवरून परतला. आत येऊन पाहतो तर क्षितिज पुशअप्सचा शेवटचा राऊंड करत होता. सर, अहो तुम्ही उठलात? तुम्हाला बरं नाहीये आणि एक्सरसाइज कशाला करत आहात? अरे कशाला काय, एकतर कालही मिस झालेत माझे एक्सरसाइज. अहो पण ताप होता सकाळी तुम्हाला. नाही रे, आता ठीक आहे मी. सर माझं ऐका, आजचा दिवस आराम करा हवं तर, मी एकटा जातो फॅक्टरीमध्ये. ओ हो विल्यम, आराम हराम असतो. मी आलोच आंघोळ करून, निघू काही वेळात. खाली नाश्त्याचं तेवढं बघ झालंय का. त्याच्या पाठीवर थोपटत क्षितिजने त्याचे कपडे घेतले आणि खाली आंघोळीसाठी जायला निघाला. सर ऐकणार नाही असंच दिसत होतं. मग विल्यम ही आवरून खाली नाश्त्याचं पाहायला गेला. नाश्ता होताच विल्यम आणि क्षितिज फॅक्टरीत पोहोचले. तिथे फाईल्समध्ये दिसत असलेल्या काही घोटाळ्यांबाबत क्षितिजने शिर्के येताच त्यांना चांगलंच फैलावर घेतलं. हे सगळं काय आहे? यात किती चुका आहेत? काही एंट्रीज डबल आहेत. हे असंच चालणार असेल ना तर आत्ताच्या आत्ता घरी जायचं. मी बघतो तुमच्याऐवजी कोण चांगलं काम करेल. क्षितिजला कामाच्या बाबतीत ढिलाई अजिबात पसंत नव्हती. क्षितिजचा आवाज वाढला तसं शिर्के ततपप करू लागले. अ ते अहो मी बघतो ना, आणि हे सुरुवातीला अकाउंटमध्ये ते मोहिते होते, त्यांनीच गडबड केली असेल, पण मी इथून पुढे नीट पाहीन. मी मी प्रॉमिस करतो तसं तुम्हाला. मग आधीच करायला काय झालेलं? आमचा पैसा काय असाच वर आलाय? आणि याचा अर्थ काय? तुम्हाला आधीही माहिती होतं काहीतरी गडबड आहे यात, बरोबर ना? तरीही तुम्ही ते आमच्यापासून लपवलं, राईट?
साहेब साहेब चूक झाली. हे बघा, इथून पुढे एकाही गोष्टीत हलगर्जीपणा कोणालाही करू देणार नाही मी. आता सगळ्यांची मीटिंग घेऊन जाब विचारतोच ना एकेकाला. तुम्ही जाब विचाराल हो, पण त्याने काय होईल? कंपनीच्या खिशातून गेलेले पैसे ते परत येणार आहेत का? ते तर गेलेच ना. हे पहा, तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच देऊ. पण हे असं ते काही नाही. मी आजच सांगतो फोन करून माझ्या डॅडना की इथं सगळे आयते खायला बसलेत. नको नको साहेब, मी पाय धरतो तुमचे. तो क्षितिजचे पाय धरायचा प्रयत्न करणार तसा क्षितिज जागेवरून उठला. शिर्के, तुम्ही प्लीज जा आता, माझं डोकं आधीच गरम आहे आणि पाय पकडून काहीही होणार नाहीये. डॅडचा फोन आल्यावर काय एक्सप्लेनेशन द्यायचं ते ठरवा. निघा तुम्ही. सॉरी साहेब, सॉरी साहेब, माफ करा साहेब. जा, काम बघा जाऊन तुमचं, आणि पुन्हा असं झालं नाही पाहिजे. And this is last warning I am telling you. हो साहेब, म्हणत शिर्के मान खाली घालून बाहेर गेले आणि क्षितिज जागेवर जाऊन डोक्याला हात लावून बसला. किंचित डोकं दुखत होतं अजूनही त्याचं. त्यात सर्दीही चांगलीच झालेली, एकदम पॅक झाल्यासारखं झालेलं त्याला. सर, अजून बरं नाही वाटत आहे ना? विलियमने त्याचा उतरलेला चेहरा पाहून काळजीने विचारलं. हो रे, डोकं दुखतंय रे थोडं. थोडा वेळ थांबेन आणि मग जाईन घरी म्हणतोय. ठीक आहे, मीही तर तेच सांगणार होतो तुम्हाला, विल्यम म्हणाला. हम्म, चल तोपर्यंत फॅक्टरीमध्ये राहून टाकून येऊ, किती काम झाले ते तर समजेल, क्षितिज जागेवरून उठत म्हणाला. हो सर, विल्यम ही जायच्या तयारीत म्हणाला आणि क्षितिजच्या पाठोपाठ बाहेर पडला. दुपारी जेवणाची वेळ झाली होती. आता घरी जाऊन जेवायचं आणि मग थोडा आराम करायचा हा विचार करून विल्यम आणि क्षितिज घरी जायला निघाले. क्षितिजची अवस्था पाहता विल्यमच कार चालवत होता. निम्म्याहून अधिक अंतर कापत कार गावाच्या जवळ आलेली आणि मंदिराच्या तिथे एका मुलीला अडवून बोलत असलेला एक इसम क्षितिजला नेमकाच दिसला. William, stop the car, Kshitij अचानक म्हणाला. काय झालं सर? एक मिनिट, लुक ओव्हर there. त्या मुलीला कोणीतरी त्रास देते नाही का? क्षितिजने सांगताच विल्यमचंही लक्ष त्या दिशेला गेलं आणि त्याने कार बाजूला घेतली. विल्यम, तू इथेच थांब, मी आलोच. सर, तुम्ही कशाला जाताय? सर सर वेट, विल्यम पुढे आवाज देऊन म्हणेपर्यंत क्षितिज कारमधून उतरलाही. क्षितिज काहीच क्षणात अंतर कमी करत तिथं पोहोचला आणि त्या व्यक्तीचा तो हात पकडला ज्या हाताने त्याने त्या मुलीचा हात पकडलेला. तिथे जाईपर्यंत पाठमोरी असलेली ती मुलगी अचानक तिथे येऊन त्या व्यक्तीचा पकडलेला हात पाहून चपापली आणि तिने वर नजर करून पाहिलं आणि क्षितिजच्या लक्षात आलं, ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून अवनीच होती. क्षितिजला पाहताच तिने पटकन नजर खाली केली आणि तिच्या चेहऱ्यावर घाबरल्याचे भाव उमटले, कारण त्या क्षणाला क्षितिजचं तिथं येणं हे अगदीच अनपेक्षित होतं तिच्यासाठी आणि त्याला पाहून अर्थात आश्चर्य मिश्रित भाव तिच्या चेहऱ्यावर उमटलेले.
ए, जास्त माज आलाय का? एकट्या मुलीला पाहून त्रास देतोयस? त्याच्या हातावरची पकड अधिकाधिक घट्ट करत क्षितिज म्हणत होता. तशी त्याची अवनीच्या हाताची पकड आपोआपच सैल झाली आणि तिचा हात सुटला. ए ए तू कोण आहेस रे? तुझा काय संबंध मध्ये येण्याचा? माझा काय संबंध आहे सांगतो ना. एक्सरसाइज करून बॉडी कमावलेला क्षितिज दात ओठ खाऊन त्याचा एकाच हाताने गळा पकडून त्याला तसाच रेटत मागे घेऊन गेला, जिथं मागे भिंत होती. जागा संपल्याने आता तो हलूच शकत नव्हता आणि क्षितिजच्या शक्तीपुढे त्याचं काही चालूच शकत नव्हतं. सोड मला, तू फक्त सोड मला, मग मी तुला पाहतो. या सम्राटला जो नडला त्याला फाडल्याशिवाय राहत नाही मी. अंगात नसलेलं बळ एकवटून तो फक्त बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्याच उलट बोंबा चालल्यात पाहून क्षितिजला आणखी चेव चढला. काय करणार आहेस रे? एकट्या मुलीला त्रास देतोयस, वरून मलाच बोलतोयस? थांब, तुला ना मी बघतोच, म्हणत क्षितिजने त्याचा माज उतरवण्यासाठी त्याला डायरेक्ट धुवायला सुरुवात केली. इकडे क्षितिज त्याला लाथा आणि बुक्क्यांचा प्रसाद देत होता आणि इकडे ते पाहून अवनी मात्र चांगलीच घाबरली. पुन्हा दिसलास ना कोणा मुलीच्या वाटे जाताना तर माझ्या इतकं कोणी वाईट नसेल. थांब, तुझा ना आज माज उतरवतोच, क्षितिज त्याला सुनावत होता. आणि कावरी बावरी झालेली अवनी तिला काही समजत नव्हतं की क्षितिजला कसं थांबवावं. ती वेडासारखी इकडं तिकडे पाहत होती आणि एवढ्यात विल्यमही तिथं येत असल्याचं तिनं पाहिलं तशी ती त्याच्याकडे धावली. अहो प्लीज त्यांना सांगा ना मारामारी करू नका, उगाच काही गडबड नको. अहो पण तुम्हाला त्रास देत होता ना तो. आमचं आम्ही बघून घेतो हो, आधी तुम्ही त्यांना थांबवा. अवनीचं हे बोलणं विल्यमच्या काही पचनी पडत नव्हतं, कारण क्षितिज तर तिचीच मदत करत होता आणि ही मात्र त्याला थांबू पाहत होती. मग विल्यम जरा पुढे झाला. सर सोडा त्याला, तुम्ही नका पडू बरं मध्ये. अरे पण पाहिलंस का, हा त्रास देत होता तिला. अहो पण त्यांनाच ही अशी मारामारी नकोय. काय? हो सर. विल्यम म्हणाल्याचं पाहून त्याने मागे वळून अवनीकडे पाहिलं तर ती हात जोडून खाली पाहत प्लीज असं काहीसं पुटपुटत होती. अरे यार, म्हणत क्षितिजने तिचे हे भाव पाहून त्याला जवळजवळ ढकललं आणि कमरेवर हात ठेवत भलतीकडे नजर वळवली. कोण आहे हा अवनी? तुला ओळखतो काय? याला माहीत नाही का मी कोण आहे? मी इथल्या जमीनदाराचा मुलगा आहे मी, कळलं ना? तुला ना सोडणार नाही. माझ्यावर हात उगारलास काय? आता जातोय पण तुला सोडत नसतो हा सम्राट. अवनीच्या बाजूला येऊन क्षितिजला खुलेआम चेतावणी देत त्याच्या नजरेला नजर भिडवत तो क्षितिजला उगाचच धक्का देऊन मगच जायला निघाला. आणि ए अवनी, तुझं ठरवून झालं की सांगशील मला. आठ दिवसांचा वेळ देतोय. काही अंतर जाऊन असं काहीसं कोड्यात बोलत तो अखेर निघून गेला.
क्षितिज आणि विल्यमलाही त्या बोलण्याचा काहीच अर्थ लागला नव्हता. मात्र क्षितिजला उगाचच अपमानित झाल्याची फिलिंग आलेली. सुस्कारा सोडत दूर कुठेतरी पाहत नॉर्मल होण्याच्या प्रयत्नात त्याने केसात हात घातला. नको त्या भानगडीत उगाच पडलो असंच क्षणभर वाटलं त्याला. कदाचित त्यांचं प्रेम वगैरे असावं आणि काही इश्यू असेल जो सोडवत असतील आणि आपण उगाच बॅद ओढवून घेतल्याची फिलिंग त्याला तीव्रतेने छळत होती. अवनी मात्र तिथून आता काहीच न बोलता कल्टी मारण्याच्या प्रयत्नात होती, पण क्षितिजचं तिच्याकडे नेमकंच लक्ष गेलं. तसा तो डायरेक्ट तिचा रस्ता अडवत तिच्या समोर जाऊन थांबला. आजचा पार्ट इथंच संपलाय. अरे बापरे, हे काय झालं? क्षितिज अवनीला वाचवण्याचा प्रयत्न करत होता आणि म्हणून त्याने सम्राटला धुतलं. कोण आहे हा सम्राट? आणि अवनी आणि सम्राट एकमेकांना कसे काय ओळखतात? आणि अवनी त्याची बाजू घेऊन त्याला सोडवण्यासाठी क्षितिजला का गळ घालत होती? खूप सारे प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलेत ना? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Unconditional Love. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.